काय पण प्रताप दादा, सविता ताई, जय शिवराय. जय शिवराय दादा, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचे Savitadawle family live वरती. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? मनोहर दादा नमस्कार, शुभ सकाळ. Like done, thank you Manohar दादा.
मनोहर दादा जय शिवराय बोलतात. काय पण प्रताप दादा, प्रताप दादा खूप छान वाटले आज तुम्ही लाईव्हला आलात. हो का मनोहर दादा? गावाला होते ना, त्यामुळे लाईव्ह घ्यायला नाही जमला. ज्योतिताई नमस्कार. ज्योतिताई शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हवरती. झाला का चहा नाश्ता तुमचा? मनोहर दादा नमस्कार बोलतात, जय शिवराय बोलतात प्रताप दादाला. ज्योतिताई लाईक डन, thank you. ज्योतिताई, मनोहर दादा तुम्हाला नमस्कार बोलतात. हो झाला चहा नाश्ता, तुमचा झाला का? हो आमचा पण झाला. प्रताप भाऊ, मनोहर भाऊ नमस्कार बोलतात. ज्योतिताई शुभ सकाळ सर्वांना. ज्योतिताई जय शिवराय, शुभ प्रभात. चहा नाश्ता झाला आहे का प्रताप दादा विचारतात. मनोहर दादा मस्त झाड आहे गुलमोहर, खूप छान वाटत आहे पाहून. हो का? हो सकाळी सकाळी छान वाटते फुलं वगैरे बघून जरा. ज्योतिताई म्हणतात हो माझा झाला चहा नाश्ता. मस्त छान आहे, छान वातावरण आहे ताई. हो सकाळचं छान असते वातावरण, ऊन पडलं की नुसती वाट लागते. खूप ऊन आहे बाबा इकडे खूप. सगळीकडे ऊनच ऊन आहे, गावाला पण असंच होतं ऊन. ज्योतिताई विचारतात तुमचा झाला का सगळ्यांचा चहा नाश्ता? प्रताप दादा बोलतात चहा नाश्ता झाला आहे. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हवरती. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि सर्वांचे व्हिडिओ बघा. मस्त मस्त व्हिडिओ बनवतात सर्व.
मराठी वन मॅन शो म्हणजेच पुणेकर काका बोलतात. काका आले आहे. नमस्कार काका, स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हवरती. ज्योतिताई बोलतात बाय, सर्वांनी काळजी घ्या. ओके चालेल ज्योतिताई, धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. पावसाचं वातावरण आहे का ताई? प्रताप दादा बोलतात थोडंसं वाटते आभाळ आल्यासारखं. पुणेकर काका शुभ सकाळ सर्वांना. शुभ सकाळ काका तुम्हाला पण. ज्योतिताई नमस्कार काका बोलतात. काका जय शिवराय. प्रताप दादा, राजेश दादा सुप्रभात. चहा नाश्ता झाला का? काका बोलतात हो झाला काकांचा चहा नाश्ता. नमस्कार बोलतात काका ज्योतिताईंना. माझा पण नमस्कार सर्वांना सकाळी सकाळी. प्रताप दादा बोलतात काका तुम्ही कसे आहात? पुण्यात पावसाळी वातावरण आहे. हो काका, सगळीकडेच आभाळ आहे, थोडंसं वातावरण पावसाचं आहे थोडं. काका ओके मजेत. राजेश दादा व्हिडिओ आवडले. धन्यवाद प्रताप दादा. काकांचे कॉमेडी व्हिडिओ असतात. प्रताप दादाचे देवाचे त्याचे व्हिडिओ असतात, छान व्हिडिओ असतात सर्वांचे. तर एकमेकांचे व्हिडिओ बघा, असाच सपोर्ट करत राहा एकमेकांना. काका बोलतात धन्यवाद प्रताप. काकांचे व्हिडिओ सगळ्यांनी बघा नक्की काका. काका बोलतात व्हिडिओ बघा सगळ्यांनी काकांचे.
सगळ्यांनी एकमेकांचे व्हिडिओ बघा. नक्कीच पाहणार दादा, मी पण बघणार काका नक्कीच.